मित्रांनो, तुमच्याकडे जर का राशन कार्ड असेल आणि तुम्ही का नियमितपणे राशन दुकानातून नियमितपणे धान्य घेत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर बघा, इथून पुढे बऱ्याच लोकांचे राशन जे आहे ते बंद होणार आहे. तर नेमकं कोणत्या लोकांचे राशन बंद होणार आहे आणि कोणत्या लोकांना राशन मिळणार आहे याबाबतची सविस्तर आणि सरळ साध्या भाषेत माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. तर मग जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया व्हिडिओला सुरुवात. तर त्याआधी जर का आपण या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचेल. आपण या चॅनलवरती नेहमी सरकारी योजनेविषयीची माहिती अपलोड करत असतो. तर मित्रांनो, सध्याच्या काळात सगळ्याच गोष्टी ऑनलाईन झालेल्या आहेत. तर आपलं राशन कार्ड सुद्धा ऑनलाईन झालेलं आहे. तर राशन कार्डमध्ये बऱ्याच बऱ्याच त्रुट्या दिवसांदिवस आढळतात. म्हणजे काय बघा, बऱ्याच लोकांनी जे आपले रेशन कार्ड आहे हे डबल डबल बनवले आहे. समजा एखाद्या कुटुंबातील व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्या कुटुंबातील इतर सदस्य, एखाद्या कुटुंबातील व्यक्ती मृत झाली तर त्या कुटुंबातील इतर सदस्य त्या मृत व्यक्तीच्या नावावर सुद्धा रेशन घेतात. अशा वेळेस सर्वांना धान्य मिळणे कठीण होते. त्याचबरोबर काही लोकांचे स्थलांतर होतात. अशा परिस्थितीत त्यांना डबल डबल रेशन कार्ड काढावे लागतात. अशी परिस्थिती पाहता केंद्र शासनाच्या सूचनानुसार आपल्याकडे जे राशन कार्ड आहे त्या कार्डवरती घरातील इतक्या सदस्यांची नावे असतात, त्या सदस्यांची नावे आहेत, अशा सदस्यांची ओळख पटवणं बंधनकारक करण्यात आलेले आहे. म्हणजेच शिधापत्रिकेवर जितके लोकांची नावे आहेत त्या सर्व सदस्यांना KYC करणे गरजेचं आहे, अन्यथा त्यांचे राशन बंद होणार आहे. तर KYC म्हणजे नेमकं काय हे बऱ्याचशा लोकांना माहिती सुद्धा नसतं. तर KYC म्हणजे आपल्याला स्वतः त्या राशन धान्य दुकानात जायचं आहे, तिथं आपलं आधार कार्ड द्यायचं आहे आणि आपल्या बोटाची अंगठा त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्या ज्या मशीनवरती आहे त्या मशीनवरती आपल्या बोटाचा अंगठा त्या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. तर KYC करण्यासाठी 28 फेब्रुवारी 2025 ही शेवटची मुदत देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुमची KYC करायची बाकी असेल तर 28 फेब्रुवारी 2025च्या अगोदर आपली KYC करून घ्या. तर KYC करण्यासाठी आपल्याला आपण ज्या राशन दुकानातून धान्य घेतो त्या दुकानात जाऊन सुद्धा आपली KYC करू शकता. तर मित्रांनो, ही होती आपली आजची माहिती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मित्रांबरोबर व्हिडिओला शेअर करा. त्याचबरोबर आपली KYC झाली की नाही झाली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.